नमस्कार, photocrimenews चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा विमान अपघातात मृत्यू झाला असल्याची वेदनादायक बातमी समोर आली असून बारामती विमानतळावर उतरताना सकाळी आठ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटाला विमानाचा अपघात झाला. या विमानात अजित पवार यांच्यासह कॅप्टन सुमित कपूर, शांभवी पाठक, सुरक्षा रक्षक दिलीप जाधव, फ्लाईट अटेंडंट पिंकी माळी यांचाही मृत्यू झाला असल्याचे समोर आले आहे. अजित पवार यांच्यावर उद्या सकाळी अकरा वाजता अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर आमदार अमित देशमुख यांनी याबाबत प्रतिक्रिया दिली.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आज सकाळी त्यांच्या निधनाचं दुःखद वृत्त हे वाऱ्यासारखं पसरलं आणि मनाला वेदना देणारी ही घटना आहे. त्यांचं अचानक आपल्यातून असं निघून जाणं याच्यावर आत्ताही विश्वास बसत नाही आहे. ते महाराष्ट्राचे लोकप्रिय नेते होते. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यांचा एक वेगळा दबदबा राहिला आणि महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये गेली काही दशकं त्यांचं योगदान हे कोणीही नाकारू शकणार नाही. आज अचानकपणे त्यांच्या जाण्या जाण्यानं महाराष्ट्राचं अतोनात नुकसान झालं आहे. हे कधीही न भरून निघणारं नुकसान आहे. कारण जेव्हा सामान्य माणसाला न्याय देणारी माणसं आपल्यातून अचानकपणे निघून जातात तेव्हा सामान्य माणसाचं कधीही न भरून निघणारं नुकसान होतं. महाराष्ट्र राज्याला त्यांचं योगदान हे कायम लक्षात राहील आणि महाराष्ट्राला त्यांच्याकडनं खूप अपेक्षा होत्या आणि त्या कुठंतरी आता अपेक्षांचा भंग झाल्याची भावना महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये आहे. देशमुख कुटुंबियाचे आणि पवार कुटुंबियांचे जिव्हाळ्याचे संबंध हे गेली अनेक दशकं राहिलेली आहेत. अगदी शरद पवार साहेब, विलासराव देशमुख साहेब, आदरणीय अजितदादा पवार साहेब, आदरणीय विलासराव देशमुख साहेब आणि आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्यामध्ये सुद्धा एक प्रेमाचं नातं राहिलं आणि ते आम्ही कधीही विसरू शकत नाही. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या कार्यकाळामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब हे सरकारचं ते नेतृत्व करत असत आणि त्या सरकारमध्ये मला मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि मी त्यांना उपमुख्यमंत्री म्हणून काम करत असताना खूप जवळून पाहिलं आहे. बारामतीवरचं त्यांचं प्रेम हे म्हणजे याचं शब्दामध्ये वर्णन करता येऊ शकत नाही. आणि एकंदरीतच महाराष्ट्राच्या विकासासाठी त्यांची जी तळमळ राहिली, त्यांचं जे काही सातत्यानं प्रयत्न राहिला तो खरंच वाखाणण्याजोगा आहे. मी आज त्यांचं निघून जाणं हे देशमुख कुटुंबियासाठी हे अगदी वैयक्तिक असं नुकसान आहे. आपल्या घरातला माणूस निघून जावा अशीच भावना माझ्या मनामध्ये या क्षणाला आहे आणि मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. अजित पवार कुटुंबियाला मी माझ्या कुटुंबियाच्या वतीनं, माझ्या वतीनं, लातूरच्या वतीनं मी त्यांचं सांत्वन या निमित्तानं करू इच्छितो आणि पवार कुटुंबियाला हे दुःख सहन करण्याची ईश्वर शक्ती प्रदान करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. ओम शांती शांती शांती.